श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही नोकरीसाठी खूप परेशान आहात, नोकरी लागत नाही, पैशाची समस्या आहे, मार्ग मिळत नाही किंवा कोर्टाचे केसेस तुमच्यावरती चालू आहे, त्याच्यातनं तुम्हाला बाहेर पडायचं आहे, तर त्यासाठी एक सोपी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. ती सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला चांगली नोकरी लागेल. जर कोर्टाची कामं जर असतील तुमच्यामध्ये, तुम्ही अडकलेले असाल त्याच्यामध्ये, कोर्ट कचेरीची केसेस जर असेल तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळेल. तर ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे की नोकरी व्यवसायामध्ये जर अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी गुरुचरित्राचा 10वा अध्याय याचे तुम्हाला नित्यनियमाने पठण करायचं आहे. गुरुचरित्राचा 10वा अध्याय याचे नित्यनियमाने जर पठण केले तर तुमच्या समस्या दूर होतील. नोकरी लागत नसेल तर तुम्हाला चांगली नोकरी मिळेल. या अध्यायाचे पठण करा. तसेच तुम्हाला कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास ग्रंथाचा 3रा अध्याय आणि गुरुचरित्रातील 14वा अध्याय हे 2 वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. नवनाथ ग्रंथाचा 3रा अध्याय आणि गुरुचरित्रातील 14वा अध्याय या 2 अध्यायाचे तुम्हाला पठण करायचं आहे. ही सेवा केल्याने तुमचे जे कोर्टामध्ये केस चालू असेल तर त्यापासून तुमची मुक्तता होईल, कोर्ट कचेरीचे कामं तुमच्यापासून दूर होतील. तर ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव नक्कीच येईल. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.